गाईस, तुम्ही कशा आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आज आहे पित्रा अमावस्या. तर आपल्या आगरी भाषेत तर त्याला कावका बोलतात. तर आता त्याच्यासाठीच आता मी चाललेलो जुन्या घरी. तर माझे आजोबा आणि आजींच्या अं, साठी चाललेलो जुन्या घरी. तर चला आता आपण जाऊया. सगळेजण आता व्हेज आणि नॉनव्हेज दाखवतो, आम्ही नॉनव्हेज दाखवणार आहोत. तर तुम्ही या व्हिडिओला बिलकुल स्किप नका करू, आवडलं तर लाईक नक्की करा. तर आता आम्ही चाललेलो, पहिले मी जाईन मच्छी मार्केटमध्ये, तिथं जाऊन तुम्हाला दाखवीन मच्छी सगळी किती आले, प्राईस बी सांगणार आहे काय केले, आज वेगळी उद्या वेगळी असेल. तर आता चला आता आपण जाऊया ताटाटी, चला.
तुझ्याकडे काय आहे? जरा बाजू आहे हा जरा. ए, बाजू आहे. बघ काय काय आहे. सांग तिला काय काय आहे.
कोलबी, बोंबील, बोंबील.
ताई, बाजू आहे. ताई, ये ताई, सांग हिला.
कोलबी नाही. माझ्याकडं व्हिडिओ करते काय?
हा.
आपले लवकर मावरीवाल्यांना पैसे येणार आहेत, मच्छीवाल्यांना.
हा.
हे बघ, पापलेट, सुरमई, कोलबी लवकर ये.
पापलेट.
पहिला तरी यायचा होता. मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या होत्या.
आता उठले तो.
अक्का भरलेला बोला, मोठ्या चिंबोऱ्या होत्या.
तुझ्याकडे काय बाय?
करते का पोरगा?
काय काय? ये ताई, बाजू आहे. ये ताई.
काय तिथे सुरमई, पापलेट, तांब.
सुरमई बाय, कोलबी आहे बघ. काय काय मासले, काय काय आहे?
काम आहे.
तुझा काय सांग.
पापलेटा, बोंबील, बागरा, कोलबी.
काय काय
तर गाईस, तुम्ही जर गर्दी बघू शकता, तर कावकावची तयारी चालू झालेली आहे.
ए ताई, काय आहे बाय, सांग तुझ्याकडे.
वाव आहे, पोपट आहे, हलवा आहे.
ताई, बाजू आहे जरा. ताई, बाजू आहे. ताई, थोडं बाजू आहे जरा.
ते याला ते
हा. काय काय सांग तुला.
पोपट, वाव, हलवा, पाप पापलेट, कोलबी, राणी, बागरा, सुरमई, खेकड्या, बागरा बोल.
हा. आणि अ, चिंबोऱ्या पण आहे.
बघ.
बघ काय काय आहे. बाय ताई, जरा बाजू आहे. त्याची समजा.
काका काय काय आहे?
हा, एकरू हलवा, गोलीचा डोका, कोलबी, बांगडा, सुट्या, पापलेट, सकला.
जाम काय म्हणजे
काय
भरपूर आहे.
भरपूर
ते नानीची घे.
ब्लॉग बनवते.
नाही, तुमच्याकडे काय काय?
माझ्याकडे अ, पापलेट आहे, बोंबील आहे, हलवा आहे, सुरमई आहे आणि पोपट मच्छी आहे.
अच्छा अच्छा. काकी तुमच्याकडे काय काय आहे?
हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बोंबील आहे.
नानीला सांग. नानी काय काय सांग. ए सांग नानी काय काय सांग.
नाही, काय काय आहे मच्छीमध्ये?
ए.
काय आणि काय आहे तुमच्याकडे मच्छी?
पहिला सांग पहिला. माझ्याकडे पोपट आहे, एकरू आहे, पापलेट आहे, बोंबील आहे, कोलबी, हापूस मासा आहे, सुरमई आहे. तुम्हाला काय पाहिजे आज कावकावला काय ठेवायचा?
खूपच काय आहे. घेतला. तर काय आता कावकावची तयारी चालू झालेली आहे.
काय बोलू?
करतात. इथं भात आहे.
बस. आज मॅच बघायची ना, चालेल ना?
मम्मी.
बघू नको, बघू नको आपलं तू चांगलंच बघ. त्यांना पण घ्या, तुमच्या बाबाचे बाबांचे करून द्या. आणि सांगितले का उद्या?
सकाळी नाश्ता केलेला आहे. चला.
गाव गाव गाव.
अजून एकदा. काही सामुदायिक पितृ अमोश पितृ अमोशा आज त्यांना सामुदायिक म्हणजे आता बघा वरती कोण कोण येत आहेत ते. अं, सर्व अं, माझ्या आजोबाचे, वडिलांचे सर्व दोस्त इथं जमा झालेले आहेत आणि त्यांचे कोणी कोणाला देत नसेल, पितृपक्षामध्ये कोणी अन्नदान करत नसेल, त्यांच्या बी आई वडिलांचं इथं अं, हे करत आहेत ते. आता सर्व बी हे बघा, हे बघा, मांजरी पण आहेत, कुत्र्याच्या याच्यामध्ये पण आहेत आणि कावल्याच्या याच्यामध्ये पण आहेत. कावले बघा किती आलेल्या वरती, कावले घारी बिरी किती बघा जमलेले आहेत आता हे. बंद कर, बंद कर.
चालू.
बंद कर. एक ही साथ मत डाल, आने दो. थोड़ा थोड़ा डाल, लंबा फेंक, लंबा. हाँ.
तर हाय गाईस, आता ज- सगळा प्रोग्राम झालेला आहे आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल तर ब्लॉगला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर अजून पण खूप व्हिडिओ आहेत, तर सबस्क्राईब तर नक्कीच करा त्याच्यासाठी. त्यासाठी चला.